रामकृष्ण हरी मित्रांनो. वाजले दुपारचे दी दोन वाजलेत, दोनच वाजलेत बघा, दोन वाजत आलेत. आईंनी मला आता मस्तपैकी मसाले गरम भात करून दिले आणि मी चटणी घेतली आहे, शेजवान चटणी. पटापटा खातात, मग तुम्हाला भेटतो. हळू ना, हळू. मित्रांनो, जरा वादा वादेमुळे माझ्या घरातल्यांनी मला तर डायरेक्ट पलंगावरती फेकून दिलंय. आणि मला त्यांनी माहिती का फेकलंय, दाखवतो डायरेक्ट. हे गचाळ बचाळ, मला हे गचाळ बचाळ वाटते नाही ना, मग रेड हार्ट कमेंट करा, मग वाटत असेल तर येल्लो हार्ट करा, काय माहिती का पण करा. वा वा वा, देव पावला. तर आता थांबा ना बाबा, जरा थांबा. एवढा का मारायचं मला, खेचताय पडा डायरेक्ट मारायला. करतो ना साफ. तर ते मला बोलले साफ करा, ते खराला का साफ करायचं मला सांगा ना. अरे थांबा ना यार, करू द्या ना नीट. मित्रांनो, मला वाटत नाही माझ्या घरातले मला जास्त छळ करतायत. तो आपण पटकन या अटर फटर कपड्यांमधून आपण डायरेक्ट आपल्या एकदम मॉडर्न कपड्यांवरती स्विच करूयात. Three to one. मित्रांनो, मला हा लुक डिसेंट लुक आहे, हा चालून जाईल आता सध्यापुरता. घरातल्यांना मी गरीब तर वाटणार नाही अजिबात हे बघून. चालू जाऊ दे, ह्याच्यात काय झालं वगैरे नाही. चांगलं पावडर बिवडर लागले रे बाबा, कपडे बिपडे भारी ट्रॅक भारी घातलं वरती, जॅकेट टाईपचं शर्ट आहे, भारी वाटतंय. आता आपला कोणी गरीब नाही बोलू शकत. आता पटापटा हे अस्त व्यस्त झालेलं सामान आहे, पटापटा नीट लावून घेऊयात. सगळं कपाट नीट झालं, कपडे फक्त काढून टाकली, काय वाजवली, कपाट नीट झालं. What a magic. मित्रांनो, सध्या माझ्याकडे आहेत सुपर पॉवर्स, ज्याने की मी चुटकी वाजवून कपडे बदलू शकतो, टाळी वाजवून नीट करू शकतो. तुम्हाला काय काम असेल तर कमेंटमध्ये सांगा. आता मी माझ्या घरातल्यांना जाऊन सांगतो की मी की मी स्क्रिप्ट ह्याच्या पुढे लिहिलीच नाही यार, स्क्रिप्ट ह्याची विसरलो. स्क्रिप्ट घेऊन तुम्हाला भेटतो. बाय, तोपर्यंत जाऊ नका कुठं. हे कॉफी, कोल्ड कॉफी, एकदम चिल्ड कोल्ड आहे. जस्ट दूध फ्रीजमधनं काढलं, त्याला कॉफी वगैरे टाकली आहे, साखर वगैरे टाकली आहे, तर मस्त की मिक्स करतो आणि चहा कॉफी पितो. तर मस्तपैकी रेडी वगैरे झालं आहे. नाही का आता योगा क्लासला कोणी ठेवला इथं असा, जाऊ द्या, कोणी पण ठेवू द्या, आपल्याला काय. मित्रांनो, क्लासवरनं वगैरे आलो आहे मी आता जाऊन योगाच्या क्लासला गेलो आज. उद्या अभ्यासाच्या क्लासला जायचं आहे, उद्या योगाचा क्लास नाही आहे. आणि गुरुवारी आमची योगाची कॉम्पिटिशन असणार आहे. तिथं जिथं आता यावर्षी झाली तिथंच आता, म्हणजे जिथं आता गर्ल्स झाली ना तिथंच आहे कॉम्पिटिशन, पण ती गुरुवारी आहे चोवीस तारखेला. आज मग सोमवार आहे, तर उद्या बावीसला सुट्टी योगा क्लासला, मग परत तेवीसला क्लास असणार आणि चोवीसला डायरेक्ट डायरेक्ट कॉम्पिटिशन. मी विसरतो मध्ये मध्ये शब्द, मला विसरायची लय डेंजर सवय लागली आहे. आणि आता मच्छर वाढायला लागले परत, पाऊस पडत नाही इथं आमच्या इथं अजिबात. म्हणजे पडला की थेंब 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 पडतो जातो, थेंब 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 पडतो जातो. तर तिथं आता काय आज सगळं साफसफाई वगैरे केली. आणि आई आज पण नाही आली, आई येणार आहे उद्या दुपारच्या आसपास, I think so. मला पण नाही माहिती, मला काय सांगितलंच नाही कधी येणार आहे. मला फक्त बोललेली सकाळी की आज संध्याकाळी येईन, पण आज नाही आली. मला बाबा बोलले की मम्मी उद्या येणार आहे, तर उद्या बघू आता मम्मी किती वाजता येते, मला माहिती काय आता बाबा. तर मी जाऊन झोपतो, कारण की मला आली झोप, मला थकाय झाले, माझा खांदा बिंदा दुखतोय, मस्त जाऊन जाऊन झोपतो. बाय.